अय पिंके, जाय बरं त्या चंदा काकूच्या घरून ये, आण बरं थोडशा दोन तीन मिरच्या, जाय बरं, जाय लवकर जाय, घेऊन ये बरं पटकन, कढी बनवतो म्हटलं, मला वावरात जा लागते मग, जाय. आई, मी नाही जात वा. मी नाही जात चंदा काकूच्या घरी. काऊन हो? काय झालं बाप्पा? आ तुला तर त्या लहान बाईसोबत खेळायला लय आवडते, मग आता काऊन नाही जात म्हणते? जा ना, घेऊन ये ना दोन चार मिरच्या लवकर. नाही, रोशनी वहिनी मला हाकलते. मला का नाही परवाच्या दिवशी रोशनी वहिनीनं हाकलून दिलं घरी, जाय म्हणते, बाई झोपते म्हणते, मला झोपायचं आहे म्हणते, जाय म्हणते घरी. आ अं, रोशनीनं हाकललं तुला? काऊन हाकललं बा? आ हो पिंके, बदमाशपणा केलती का तुला? हाकललं तुले काऊन हाकललं तीन तुले? नाही मा आई, मी बदमाशपणा नाही केली, मी तर एका ठिकाणीच बसून होती. मग अन अं, वहिनी म्हणे मला, रोशनी वहिनी, जाय म्हणे घरी, जाय म्हणे, मला झोपायचं आहे म्हणे, बाईले झोपायचं आहे म्हणे, जाय म्हणे घरी. माय बाई, आ लय जास्त ती हुशार झाली का बा? आ हे रोशनी, हा स्वतःला लय शायनी समजून राहिली, माय पोरीला हाकलून दिलं हिनं. आ स्वतःला लय शायनी समजून राहिली. थांब बरं, बाईले जाऊन सांगतो मी. आ त्या सुनेनं माय पोरीला हाकललं म्हणतात, जात नको जात जाऊ आता याच्यानंतर. हा बिलकुल जायचं नाही तिच्या घरी, जात पोरीले खेळवाले गिलवाले. राहू दे, जाऊ दे, सांगतो मी बाईले जाऊन. थांब बरं, असं कसं हाकललं माय पोरीले तर? आ स्वतःला लय शायनी समजून राहिली का हे रोशनी? आणि मी नाही का आई, सूरज दादाला सांगितलं होतं वहिनीनं हाकललं म्हणून. सूरज दादा म्हणे अं, मावशीला सांगू नको म्हणे आणि ते आईला सांगू नको म्हणे सूरज दादा म्हणे. मग मी सांगितलंच नाही तुले, विसरली होती मी. मग मला आता तू जाय म्हणे तर आठवण आली, मग मी नाही जात, तेव्हापासून जाऊनच नाही राहिली मी अं, रोशनी वहिनीच्या घरी. थांब थांब थांब, जातो ना मी बाई सोबत बोलतो ना. काहून हाकललं बा तुले, काय झालं? सरळ सरळ सांगायचं ना मग तोंडावर, काही येऊ नको बा म्हणून. माझ्या पोरीला पाठवतच नाही मी. आ कायले पाठवतो माझ्या पोरीले? एवढी पोरगी मायवाली जड झाली त्या रोशनीले, थोडीशी खेळायला गेली तिच्या पोरीसोबत तर माझ्या पोरीला हाकललं हिनं नाही. थांब ना, थांब ना.
काऊन हो बबिता, काय झालं? एवढी काऊन ओरडून राहिली तू? काय झालं हो बबिता?
काही नाही व, काही नाही. अं, आ, म, ते शाळेत गेली नाही ना म्हणून म्हणून हे ओरडून राहिली तिच्यावर. आ, शाळेत नाही गेली ते, त्याच्यासाठी ओरडून राहिली मी.
अ, राहू दे आता, थंडीचे दिवस आहे तर नाही गेली एखादी दिवस तर काय होते, जाऊ दे, नाही गेली तर काही नाही होत.
अहो पण अं, अभ्यास पडते ना हो तिचा वाला, अभ्यास पडते ना. मी काय म्हणलं, मी थोडीशी नाही का बाईच्या घरी जातो, दोन चार मिरच्या घेऊन येतो बाईच्या घरून, अन काय म्हणते त्याले, अन कढी बनवतो. बाकी सारा स्वयंपाक झालेलाच आहे, फक्त कढीच राहिली बनवायची. वावरात झाले वेळ आहे थोडासा. हा तर मी येतो आणि कढी प- बघारनी देऊन देतो कढीले. हा, लवकर येतो मी.
जाय पटकन ये, इकडंच नको अटक जोते आल्या बहिणीच्याच घरी, लवकर ये.
मी येतो ना. नाही नाही, तू घरीच बस, तू घरीच बस, मी पटकन जातो आणि पटकन येतो. सांगतो आज बाईले. हा ल- रोशनी स्वतःला शायनी समजून राहिली, सून होय तर सुनेसारखंच वागायचं. तिची काय गलती आहे माझ्या पोरीची? सांगतो ना बाईजवळ, थांब ना.
चल बापा, जेवण खाऊन करतो आता. कपडे झाले, मग स्वयंपाक पाणी झाला. आ कपडे झाले, स्वयंपाक पाणी झाला, आंघोळ पाणी झाला. आ आता माझा डब्बा राहिला बांधाता आणि जेवतो दोन चार घास आणि निघतो, बायाले काढतो मग. हा तरी टाईम आहे ना अजून अर्धा घंटा, अर्धा पाऊण घंटा टाईम आहे अजून. एवढ्या लवकर बाया बी बोंबलन मग तिकडून.
बाई, I Nirmala बाई,
काय झालं हो बाप्पा, एवढी काऊन रागात आली होतो? हो बबिता, काय झालं? आ काय झालं?
अहो मी म्हणलं त्या सुनेले म्हटलं अक्कल आहे का नाही आहे? आ काऊन एकदम दिवसेंदिवस लहान लेकरावानी वागते हो तुम्ही सून वा? आ एकदम आ एकदम निवय डोक्यावर बसून ठेवलं बापा तुम्ही तिले, एकदम डोक्यावर बसून ठेवाले. आ
बापा काऊन हो, काय झालं हो? तू काऊन अशी बोलून राहिली हो? आ हो बबिता, काय झालं सांगशी? काय झालं?
काय सांगू आता तुले, माय पोरीला हकलून दिलं म्हणते त्या सुनेनं. काय केलं माय पोरीनं? खेळायलाच गेलती ना. आता ते लहान आहे ना, तिले लहानशा लेकराचा लाड येऊन राहिला. आता जाते बिचारी ते दुपारून शाळेतून आली तर थोडीशी तिले खेळायला, घरी कोणी राहत नाही, तिचा बापही राहते कामात, मी राहतो कामात. आता आजीसोबत किती बसणार आहे, खेळणार आहे, तर जाते ते रोशनीच्या घरी, तिथं चंदीच्या घरी आ खेळते त्या बाईसोबत थोडस. तर तिला हकललं म्हणते बाय पोरीले त्या सुनेनं, ह्या रोशनीनं. आ लय अंगात आल्यावानी करते वा.
अहो हाकललं नसन मग. बबिता हाकललं कसं असन मग? नसन हाकललं. पिंकीला काय समजते का हो? तू तिच्या गोष्टीवर लक्ष नको देऊ. तिला काय समजते होते? हाकललं म्हणलं असन तिनं, नसन हाकललं ते काय हाकलं मग रोशनी?
तुला खोटं वाटते का? आ म्हणजे माय पोरीचंच खोटं वाटते तुला आहे ना? माय पोरगी काय लहान राहिली का आता, तिला समजत नाही का हकलणं म्हणजे काय असते बा म्हणून? आ हो बाई.
हो पण मी तर चंदीच्या घरून आताच आली हो. आंघोळ गिंघोळ करून दिली त्या माया नातीची आणि आताच आली लगेच. आ आणि आता मी ना माया आंघोळ पाणी केलं आणि कपडे धुतले, आता जेवतो म्हटलं. मला तर काही सांगितलं नाही हो कोण. आ
स्वतःच्या गलत्या सांगन का व? आ तुला सांगणार आहे मी ना हकललं बा म्हणून. चंदीने नसन सांगितलं, तुझी सून तर लय शायनी आहे. स्वतःला आता जवानपासून तिले डिलिव्हरी झाली तेव्हापासून एकदमच शायनी बनून राहिली ते. आ सुरुवातीला भल्लं दाखवलं झांगरा तिनं. आ चांगली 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 म्हणता म्हणता मावशी मावशी आई आई करे, आणि आता एकदमच याच्या वाणी करू राहिली ते. हा हो तुझी वाली सून रोशनी माया पोरीला हाकलून दिलं. सरळ सांगायचं ना बाई वाले मायावाल्या पोरीले, मला सांगायचं का येऊ नको देत जाऊ म्हणून, नाही पाठवीन मी माया पोरीले.
विचारीन बरं मी विचारीन. आणि जर हकललं असन रोशनी ना तर सांगतो तिला कसं राहते तर. हा एकदमच करून राहिली असन ना. हा सांगतो सांगतो, तू तू नको हे करू आणि तू जाऊ नको आणि तू काही रागा भरू नको. मी मी बोलतो बोलतो मी रोशनीसोबत.
बोल का नको बोलू बाई, तू बोल का नको बोलू. माया पोरीले त्या घरी नाही पाठवत जाईन मी, आणि कोणाच्याच घरी नाही पाठवत जाईन. माया पोरीले माझ्याच घरी ठेवत जाईन मी, माझ्या सासूजवळ. एवढी माय पोरगी तुम्हाला जड होती, ती सून मायावाल्या पोरीला हाकलून दिलं म्हणते. हा एवढं काय केलं माया पोरीनं? त्या पोरी तेवढ्या सुनेच्या डोळ्यात एवढे खुपून राहिली का माय पोरगी? काय आगावची नाही आली माय पोरगी, हाकलून दिलं म्हणते माया पोरीला. आता त्या घरी नाही पाठवत मी माया पोरीले. उद्यापासून घरीच राहतो मी माया पोरीले पाहिले मी नाही जात वरत्या वावरात ना पावरात.
हे यार हे पिंकीनं तिला म्हणलं तरी सांगू नको म्हणून, हा हिनं सांगून दिलं पिंकीनं तिच्या मायजवळ. अहो बबिता मावशी तसं नाही होय, तसं नाही होय ते, हा तसं नाही होय. रोशनीनं हाकललं नाही तिले पिंकीले, कोण म्हणते?
हो ना, नसं नकललं ना बाई बबिता, एवढी काय लय दणफण दणफण करून राहिली तर. आ थांब ना, मी विचारतो ना. आणि माझ्या घरी काऊन नको पाठवू म्हणतो हो तू? आ आता मी तुझी सक्की बहीण होय ना, माया जो घरी नको पाठवू म्हणतो तू. आणि तिनं जर हकललं असेल तर मी बोलतो ना तिले, बोलतो ना रोशनीले. तू काय एवढी वाईट वाटून घेतो तर लडू गिडू नको ना बिचारे, लडू नको ना. ती पोरगी काय माय पोरगी नाही होय का ते? हा माय पोरीसारखीच आहे ना ती पोरगी. हा हो हो, आता आपलं आपलंच आहे ना आपण. ती पोरगी काय लय जड होणार आहे बिचारे आम्हाला. हा तुला काही वेगळं पाहतो का मी?
त्या सुनेनं तर हाकललं ना माया पोरीले. हा थोडंसं आता दुपारून कोणी पाहिले राहत नाही म्हणून मी येतो आता कापसाले तुमच्या सोबत. माय सासू एकटी बिचारी देवाली कधी झोपते कधी उठते, तिले लागत अजून पोर. हा माय पोरीले मायवाले सासू सोबत हा जाते बिचारी बरोबरच्या लेकराईसोबत केलाले कोणी आहे नाही तिले तर. हा आणि गेली असून आता ते लहानशी आहे तुझी नात तर पाहिले हाकलून द्याव का मग त्या सुनेनं मायवाले पोरीले?
मावशी मावशी तू लढू नको, लढू नको बरं, तू बेकार वाटून राहिलं मला, तू अशी लढून राहिली तर लढू नको. मी मी बोलतो रोशनी सोबत, फोन करतो तिला आणि सांगतो कसं राहते तर तिले. हा लशाईनी झाली असं ना रोशनी, हा तर थांब थांब, तुले तू लढू नको फक्त मावशी.
सूर्या तू बी तर खोटा बोलला. हा आणि पिंकीले म्हणे म्हणते तू, हा का सांगू नको म्हणून त्या माई जोड रोशनी नाकललं म्हणून तू काऊन खोटा बोलून राहिला? आ तुला माहित आहे चांगल्या तऱ्हेनं रोशनी नाकललं तर.
हो रे सुरजा, खरी गोष्ट आहे का? हा खरंच हाकललं का रोशनीनं?
आई मला नाही माहीत हाकललं म्हणून मला नाही माहीत, पिंकी मला म्हणे म्हणून मी म्हणलं का बा नको सांगू त्या मायजवळ, हा काय रे उली उली गोष्टीसाठी, तर म्हणून म्हटलं मी. मी बोलतो ना पि रोशनी सोबत मी बोलतो, काहून हाकललं तिनं तर विचारतो मी काय आहे काय नाही. तर पिंकीला काही तेवढं समजत नाही, पिंकी लहान आहे मावशी, पिंकीच्या गोष्टीकडे लक्ष नको देऊ बरं तू. हा मी रोशनी सोबत बोलतो म्हटलं ना, फोनवर विचारतो ना काय झालं काय नाही तर मी बोलतो.
बाई मी माय पोरी विषय कापून नाही घेणार बाई, तुले सांगतो मी. हा माय पोरीला हाकललं देवाला सुने ना, नाही तर काय मी त्या घरी पाठवणार आता नाही कधीच मी माय पोरीले.
अहो बबिता थांब ना वा, चाल चाल बरं चंदीच्या घरी चाल, खरं काय आहे खोटं काय आहे पाहू येऊ. या बबिता आहे.
आई तोच मी नाही येत जाय, तुले तुझी वाली सूनच गोड आहे, बहीण गोड नाही आहे तुले जाय.
खरंच हे रोशनी कानी लयच हे करून राहिली पण. हा इथलं तर लयच करून राहिली, जेव्हापासून ते घर सोडून गेली ना गेली तिच्या मायच्या घरी तेव्हापासून जास्तच हे करून राहिली. हा इले समजायला नाही पाहिजे का? एकदम एवढी लहान नाही आहे ना ते, एका लेकराची माय झाली ना आता. लहान लेकरासोबत कसं बोलायचं काय बोलायचं बा म्हणून काहून एवढी याच्यासारखी करून राहिली म्हणा तिले. हा डोक्यावर नको बसू म्हणा जास्त, सांगून दे तिले फोन करून. हा नखरे नको करू म्हणा रोशनीले.
बहीण माय हे रोशनी ना, थांब आता मी ना डायरेक्ट घरीच जातो तिच्यावाल्या घरीच जातो आणि सांगतो कसं राहते तिले तर. हा बोल ना बोल ना श्वेता, काय म्हणतो बोल ना.
नाही नाही तुम्हाला सकाळपासून किती कॉल केले जी मी, हो जी श्यामजी, आणि तुम्ही तर फोनही उचलून नाही राहिले, काय झालं काय नाही झालं तर?
अहो वावरात होतो मी श्वेता, सकाळी वावरात होतो. मग ते डुकर आले होते, ते तुरी होत आहे का नाही, तर ते डुकर आले तर हाकला लागते मग ते डुकर, तर त्याच्यामुळे नाही का खिशातल्या खिशात मोबाईल वाजूनही राहिला असेल तर लक्षातच आलं नाही माझ्या.
<laughs> हो का, डुकरं हाकलून राहिले का? आता बाकीचे काम दिले सोडून डुकरं हाकलून राहिले का तुम्ही? हो जी हा श्यामजी? <laughs>
हो मग आता काय करता? हा आता वावरात आलेले जनावर हकला तर लागणच आपल्याले. हा मी लहानपणापासून करतो, मला काही एवढं हे नाही. हा आपल्याला लाजही नाही कोणत्या गोष्टीची ना काही नाही आहे. अं, अभिमानानं सांगतो मी, अं, वावर आहे बा म्हणून माझ्या घरी मस्त. हा पण जास्त नाही आहे, दोन चक्कर आहे. माझी बहीण नाही का, माझी काकू, ते एक वर्षी वाहते ते आणि एक वर्षी बा आम्ही असं करतो. दोन चक्कर आहे का नाही, मग अर्ध एक एक एकर वायाला परवडत नाही, तर म्हणून का नाही एक वर्षी ते वाहते, एक वर्षी आम्ही वाहतो, ते या वर्षी आमच्याकडं आहे.
तुमचे भाऊ तर म्हणे वावरच नाही म्हणे आमच्या घरी.
हा ते असेच सांगते आता, मग काय सांगा, हाय इन मिन दोन एकर वावर म्हणून सांगत नाही. आता हे तिकडंही राहते इकडंही राहते एक एक वर्ष, त्याच्यापेक्षा मग आम्ही कधी वावर आहेच नाही असंच सांगतो. मग
जेवण झालं का मग तुमचं? वहिनीनं काय काय बनवलं जेवायला?
वहिनी काय बनवते, एवढं खास नाही बनवत वहिनी, पण आता खावं लागते कसं. तुला येते ना स्वयंपाक बनवत असेल तर चांगलं?
बनवतो बा आता थोडंफार बनवतो, येते मला तसा स्वयंपाक.
हा, काय म्हणतो, आठवण गिटवण येते का नाही येत माईवाल तुले? हो असं येता. अभ्यास गिभ्यास कसा चालू आहे तुया? हा
बरं आहे माझा अभ्यास चालू. आणि तुम्हाला नाही येत का आठवण? मला विचारून राहिले तुम्ही, आणि तुम्हाला नाही येत का आठवण? आ का नुसते डुरकुरच हकलता येते तुम्हाला? मला राहिले आठवण करा तुम्ही.
<laughs> आठवण नाही करून तू माझ्याजवळ येणार आहे का आता? हा आता लग्न होईपर्यंत काय येतं माझ्याजवळ? आपलं लग्न बी तर आता तुझ्यावर पेपर झाल्याशिवाय होणार नाही ना. लग्न आता करून घेतलं असतं दिवाळी श्वेता, हा आणि मग दिले असते पेपर. पेपर तसे बी टाईम आहे ना पेपरले. असं काहून म्हणलं तू ना पेपर झाल्यावर लग्न बा म्हणून?
ती मग का नाही लग्न झाल्यावर ना अभ्यासात मन लागत नाही, म्हणून म्हणलं पेपर गिपर झाले म्हणजे मग आरामशीर लग्न गिग्न, मग इथं लग्नाचं टेन्शन अभ्यासाचं टेन्शन, म्हणून म्हटलं मग मी आईले, तर मग सगळे मानले.
हो का, ये बा माय घरी जवळ यायचं आहे तुले तवा लग्न. आता काय सांगाव तुया? हा तू ना शॉर्ट ठेवली आतापासूनच तुला अं, तुझ्या मतानच करता लग्न झाल्यावर तर बापा तुम्हाला ऐकणारच नाही हो श्वेता.
नाही नाही तसं गीचं नाही आहे. आतापर्यंत तुम्ही एवढे दिवस झाले माझ्यासोबत बोलून राहिले, तुम्हाला माझा स्वभावही माहीत नाही पडला अजूनपर्यंत. आ हो जी श्यामजी?
नाही <laughs> माहीत गीत पडलं तुझा स्वभाव चांगला आहे तसा, पण अं, मला नाही हे पटलंच नाही. मी म्हटलं दिवाळीकडं लग्न काढलं म्हणजे बरं होते बा, तू ना हे मधातच आणलं आपलं.
बोलतो ना आपण, रोजच तर बोलतो आता फोनवर. दिवसातून एक वेळा फोन तर करतोच ना मी. मी करतो नाही तर तुम्ही करता.
हो, बोलतो म्हणा, पण फोनवर बोलणं वेगळं आणि तू माझ्या घरी असणं वेगळं.
आता तुम्ही नाही का ठेवा बरं श्यामजी, फोन ठेवा. <laughs> तुम्ही ना आता नाही का अं, जास्तच अं, हे करून राहिले. ठेवा फोन.
<laughs> काय करून राहिलो मी? काय करून राहिलो? तुला काय म्हणलं असं मी ना? हा हो श्वेता, आज भेटतं काही मला सांग तू. आज भेट ना. हा हम्म, भेट ना, आपण भेटू ना आज.
नाही बा, हॉस्टेलमधून नाही येत बा मी. मग अं, बिनफालतू माहीत गीत पडलं घरच्या लोकायले, बाहेर अं, भे- भेटते बा म्हणून हे तर अगाऊ बोलन मले. मी नाही भेटत बा, जाऊ दे, राहू दे.
भेटणं श्वेता, काऊन अशी करून राहिली? मला लई इच्छा होऊन राहिली हो तुले पाहायची, भेटणं. हा मी येतो लागेच तू आल्या हॉस्टेलच्या तिकडं. हा गाडी घेऊन मी येतो ना.
नाही नाही अं, दादा गीता फिरतच राहते बरं, येऊ नका तुम्ही. हां, गलतीनं नका येऊ. दादा बोला ना, आईले की सांगन, बाबाले की सांगन. हां, राहू द्या, ठेवतो मी फोन, ठेवा तुम्ही बी.
ऐक तर सही. अय श्वेता, श्वेता, अय श्वेता, ठेवला का चहा बहीण माय बहीण ना फोन?